आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे नवदुर्गा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अजमीर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे नवदुर्गा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी नवदुर्गेचे अवतार साकारले होते. त्यांनी पूजा करून आई भगवतीची आरती करण्यात आली. नंतर नऊ कुमारिकांचे पूजन करून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्यानंतर गायके मॅडम यांनी विद्यार्थ्यांना वाईट गोष्टींचा नाश होऊन चांगल्या गोष्टी अंगीकारल्या पाहिजे असा संदेश दिला. ऋणाली जाधव यांनी दसरा का साजरा केला जातो याची थोडक्यात माहिती सांगितली. यावेळी रामाच्या हस्ते रावणाचे दहन करण्यात आले व कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी गरबा नृत्य करत मनसोक्त आनंद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीना गायके मॅडम यांनी तर आभार ऋणाली मॅडम यांनी मानले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून त्र्यंबक पवार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, ऋणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, गुंजन सोनवणे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधाण.